नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल. जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्ती दर दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली पाचशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली पाचशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार तीनशे वीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.